लातूर जिल्ह्यातले अहमदपूरचे Hakani pathan लहानपणापासूनच मधमाशीच्या प्रेमात पडलेले. मधाची गोडी लागलेल्या हक्कानी यांनी वयाच्या सतराव्या वर्षी या व्यवसायाची संधी शोधली. नोकरीच्या मागे न लागता त्यांनी मधमाशी पालन करण्याचं ठरवलं. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना यामुळे मोठा फायदा होतोय. खादी ग्रामोद्योग विभागात याबाबत त्यांनी एक प्रशिक्षणही घेतलंय. एकूणच देशभरात या व्यवसायातली संधी ओळखून शेतातल्या मधमाशा न मारता त्यांच्या संवर्धनासाठी प्रयत्न केले जात आहेत आणि आज मितीला ते व्यवसायासोबत शेतकऱ्यांना मोफत मार्गदर्शनही करत आहेत. पाहुयात आमच्या प्रतिनिधी स्मिता शिंदे यांनी मधमाशीच्या पोशिंद्यांसोबत मधमाशीच्या फायद्याबाबत जाणून घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार. मधमाशीचं महत्त्व आधुनिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना आता पटू लागलं आहे. हवामान, तापमानात होणारे नियमित बदल आणि वातावरणाचा परिणाम, हवामान, जंग घटते जंगलं, वाढतं नागरीकरण यामुळे मधमाशांचं आधिपत्य धोक्यात आलं आहे. प- ह्याचाच परिणाम शेतकऱ्यांच्या अन्न निर्मितीवरही होऊ लागला आहे. हेच महत्त्व आणि मधमाशांचं वाढतं परागीकरण करण्यासाठी आपल्याकडनं लातूरचे Hakani pathan आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
इतक्या तरुण वयात तुम्ही मधमाशी पालनासाठी अ, प्रयत्न का करू लागले आहेत?
नमस्कार. अ, प्र प्रत्येक तरुण अ, नोकरीच्या मागं धावतोय, तर आपण पण काय नवीन करायला पाहिजे अशी लहानपणीपासून माझी अ, वि- लहानपणीपासून मी विचार करायचो. अगोदर मला मधाचा खूप छंद होता, मधमाशीचा छंद नव्हता, मला मधाचा खूप छंद होता. मी आमच्या शेताकडे जायचं आणि ते वसाहत उठवायची जाळ करून आणि त्याचं मध गोळा करून घरी आणायचं आणि खायचं. परत त्या माशा मला चावायच्या आणि घरचे मला ओरडायचे की अरे तू काय करून आला हे. मग असंच टी व्हीवर पाहता पाहता मला पंजाब, हरियाणा बाहेर राज्यातील शेतकरी मधमाशी पण पाळतात हे माझ्या लक्षात आलं नंतर टी व्हीमध्ये पाहून. मग मी विचार केला आपल्याला मधमाशीचा तर छंद आहेच, आपण ते मोहाळ पण काढू शकतो, मध पण काढू शकतो. मग बाहेर राज्यातली लोक मधमाशी पा पाळतात, मग आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये का नाही पाळणार, हा मी विचार केला. आणि आपल्या महाबळेश्वर येथे खादी आणि ग्रामोद्योग यांच्याकडून, या संस्थेकडून मी पंचवीस दिवसाचं प्रशिक्षण घेतलं आणि त्यांच्यामार्फत मला मराठवाडा मराठवाड्यामध्ये ऐंशी टक्के सबसिडीवर मला मधमाशांच्या पन्नास वसाहती मिळाल्या होत्या. मग माझं वय सतराव्या वर्षी मी हे व्यवसाय, अठराव्या वर्षी मी हे व्यवसाय व्यवसाय चालू केला आणि तेव्हापासून मी या व्यवसायामध्ये म्हणजे धावत पळत पडत कसं कसं करत मी आलो या व्यवसायामध्ये.
महाराष्ट्रात अ, मधमाशी टिकवण्यासाठी शेतकऱ्यांना किती मोठी संधी आहे?
आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण आपल्या भारत देशामध्ये शेतकऱ्यांना खूप मोठी संधी आहे की तुम्ही मधमाशा पाळा आणि तुमचं उत्पन्न वाढवा.
आपले शेतकरी काय करतात, मधमाशांचं द- मधमाशांना जाळ करतात आणि निसर्गातल्या मधमाशा उठवून लावतात. तर या निसर्गातल्या मधमाशा काय होतात, आपल्या शहरामध्ये जाऊन मोठ्या मोठ्या ज्या बिल्डिंग असतात, मोठे मोठे जे टावर असतात, तिथं जाऊन या निसर्गातल्या मधमाशा अ, वसाहती केलेल्या आहेत तिथं. मग शेतामध्ये जर वसाहती नसतील मधमाशांच्या तर शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढणार? शेतकऱ्यांचं उत्पन्न नाही वाढणार तर मग आपण काय खाणार, असा प्रश्न आहे. मग आपण शेतकऱ्यांनी या मधमाशा उ- शेतातून न उठवता शेतामध्येच ठेवलं पाहिजे आणि त्यांचं संगोपन केलं पाहिजे. आपण समजा शेतकऱ्यांना याची जर माहिती नसेल तर माझ्यासारखे जे मधमाशी पा पाळणारे जे लोक आहेत, तुम्ही आमच्या तुम्ही आम्हाला संपर्क करून आम्हाला माहिती, आमच्याकडनं तुम्ही माहिती घेऊ शकता की मधमाशी कशी पाळायची, मधमाशीला काय खाऊ घातल्यानंतर मधमाशी आपल्या शेतामध्ये टिकेल. तर आम्ही तुम्हाला फ्रीमध्ये पूर्ण सविस्तर तुम्हाला माहिती देऊ आम्ही मधमाशांची.
मधमाशा पेट्या तुम्ही कोणकोणत्या पिकासाठी शेतकऱ्यांना देताय आणि त्यांचे काय अनुभव आहेत?
आपल्या पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मधमाशी जेव्हा फुलावर काम करते तेव्हाच त्याचं उत्पन्न तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत वाढतं. हे मी नाही सांगत, तर हे आपले शेतकरी सांगतात आणि मधमाशी हे काम करून दाखवते. मधमाशी अं, मादी नर फुलातून मादी फुलामध्ये जाते आणि त्याचं क्रॉस पॉलिनेशन करते. जेव्हा मधमाशी क्रॉस पॉलिनेशन करते तेव्हा शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढतं. आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना मी अ, हेच आव- आवाहन करतो की तुम्ही शेतातले मोहाळ न जाळता, न दूर करता तुम्ही त्याला उठवून नका लावू. त्याला तुमच्या शेतामध्येच तुम्ही त्याला बसू द्या, म्हणजे तुमचं पण उत्पन्न वाढेल आणि अ, म्हणजे पिकामध्ये पण तुमच्या वाढ होईल.
तर आपल्याबरोबर शेतकरी आहेत. अ, मधपेट्या तुम्ही शेतात बसवतात, तुमचा काय अनुभव आहे आणि तुमच्या उत्पादनात त्याच्यात काय वाढ झालेली आहे?
नमस्कार. मी दोन हजार पंधरा साली डाळिंबाची बाग धरली. त्यावेळी हे सगळं माझ्यासाठी नवीन होतं. त्यावेळी खूप अडचणी असतात, पहिल्या वेळेस माणसाला कळत नाही काय केलं पाहिजे, काय झालं पाहिजे. त्यावेळेस ड्रॉपिंगची समस्या खूप जाणवली. त्यावेळेस असं माहिती नव्हतं की मधमाशी परागीभवन होतं ते म्हणजे होऊ शकतं असं काही. तर त्यानंतर ना माझे मित्र दीपक साळुंके, निलेश काळे, सोमनाथ काळे ह्यांनी सगळ्यांनी काही गोष्टी क्लिअर केल्या. सांगितलं की आपण मधमाशा आणल्या पाहिजेत. सोशल नेटवर्किंग साईटमधून आम्हाला पठाण साहेबांचा नंबर मिळाला. त्यानंतर कॉन्टॅक्ट झालं. तर हे आम्ही खरंच असतं का हे यूट्यूबवरती वगैरे त्याचे व्हिडिओ पाहिले तर काही लोक हे करत होते. तर ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्याच्या नंतर ना पठाण साहेबांना फोन केला, त्यांनी मला पेट्या आणून दिल्या. आणून दिल्याच्या नंतर ना खूप चांगले रिझल्ट आले. नर फुलातून मादी फुलात परागीभवन झाल्यानंतर ना ड्रॉपिंगची समस्या पूर्ण बंद झाली आणि चांगल्या प्रकारे सेटिंग व्हायला लागले.
आता काही सेटिंगची तशी समस्या जाणवत नाही, वातावरणाने काही समस्या जाणवते, पण मधमाशीमुळे खूप चांगले रिझल्ट मिळत आहेत. शेतकऱ्यांनी सगळ्यांनी मधमाशी ही जतन केली पाहिजे, काळाची गरज आहे. सगळ्यांना याचं महत्त्व पटलं पाहिजे. आणि आपल्या जवळपास काही लोक मध माशांची ज्या वसाहती आहेत जंगलामध्ये, ओढ्यामध्ये, त्या काढण्याचा प्रयत्न होतो. ते स्थानिक गावातील लोकांनी त्याच्यावरती निर्बंध आणले पाहिजेत, ते सगळं बंद केलं पाहिजे. ग्रामपंचायतीने याच्यात ठराव व्हायला पाहिजे प्रत्येक गावागावात. हे खूप फायद्याचं आहे फळबागांसाठी. मधमाशी ही जतनच केली पाहिजे.
शिक्षण संपताच लहान वयात तुम्ही या क्षेत्रात आलात, तुमच्यापुढे काय आव्हानं होती?
आव्हानं तर खूप सारी होती. घरची परिस्थिती नाजूक, घरची परिस्थिती पण अशी हालाकीची वाईट होती की आपण जास्त शिक्षण घेऊन नोकरी नोकरीच्या मागे धावपळ करण्यापेक्षा आपण कुठला तरी व्यवसाय करावा आणि व्यवसाय करून आपल्या घर घराला हातभार लावावा. आपले आईवडील शेता लोकांच्या शेतामध्ये मोलमजुरी मोलमजुरी करून खाणारे लोक, त्यांना आपण काहीतरी छोटा मोठा व्यवसाय स्वतःचा करून त्यांचा त्यांना मोलाचा वाटा द्यावा आपण, असं मला वाटलं. आणि वयाच्या सतराव्या वर्षा वर्षापासून मी या व्यवसायामध्ये आलो. पाच ते सहा वर्ष मी या मधमाशीमध्ये बाहेर राज्यातल्या जे बाहेर राज्यात लोक मधमाशी पालन करतात, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, हे बाहेर राज्यात राहून मी प्रशिक्षण घेतलं. त्यांच्या शेतामध्ये राहून, त्यांच्या टेंटमध्ये राहून मी हे प्रशिक्षण घेतलं. पाच ते सहा वर्ष मी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदापर्यंत मी हे प्रशिक्षण फ्रीमध्ये घेतलं त्यांच्याकडं. म्हणजे एक रुपया पण त्यांच्याकडनं न घेता त्यांच्याकडे मी त्यांच्यासोबत राहून काम केलं. आणि नंतर हळूहळू मला पण वाटलं की आपण पण हा व्यवसाय करावा. मग त्यांच्याकडनंच मग पेट्या घेतल्या, पेट्या त्या वाढवल्या, त्यात त्यातनं मध काढलं आणि हळूहळू माझी या व्यवसायाची सुरुवात झाली.
मधमाशीचा आपल्या राज्यात मध वाढवण्यासाठी किती फायदा आहे हे याचं आव्हान तुम्ही शेतकऱ्यांना कसं कराल?
शेतकऱ्याला मी एवढं सांगतो की तुम्ही मधमाशी आपल्या शेतामध्ये जी मधमाशी बसते तिला उठवून नका लावू, तिला हाकलून नका लावू, तिला शेतामध्ये आपल्या बसू द्या. आणि शेतकऱ्यांना या मधमाशीची जास्त माहिती नाही. मधमाशी म्हणजे शेतकऱ्यांची एक मैत्रीणच आहे. आपण शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, केमिकल स्प्रे करून मधमाशा मारून टाकलेल्या आहेत. तर तुम्ही कमीत कमी केमिकल फवारा, सेंद्रिय शेती करा, मधमाशी पाळा. आणि प्रत्येक जिल्ह्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये कृषी अधिकारी साहेब असतात, त्यांच्यामार्फत प्रत्येक गावामध्ये त्यांनी जर शेतकऱ्यांना पटवून सांगितलं की मधमाशीमुळे तुमचा पण फायदा होतो, तर प्रत्येक शेतकऱ्यांना त्यांचं महत्त्व पटवून जाईल. आणि कृषी अधिकाऱ्यांच्या मार्फत शेतकऱ्या शेतकऱ्या शेतकऱ्यांना मधमाशीचं महत्त्व पटेल. आणि मी पण असतोच प्रत्येक आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये फिरत असतो आणि जिथे जाईल तिथे मी शेतकऱ्यांना सांगत असतो की तुम्ही मधमाशी पाळा, मधमाशीला उठवून नका लावू, हेच मी शेतकऱ्यांना सांगू शकतो.
शेतकरी बंधूंनो, आपण पाहिलं Hakani पठाणसारखे तरुण मधमाशी वाढ वाढवण्यासाठी आणि तिच्या अस्तित्वासाठी जीवाचं रान करतायत. त्यांची धडपड समजून घेऊन आपण त्यांच्या जतनासाठी, त्यांच्या वाढीसाठी पुढे येऊयात.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.